विकासपुरुष संजय राठोड यांच्या जनकल्याणकारी जनहितार्थ कार्य कर्तृत्वामुळे मतदारसंघात विकासगंगा उतरली. महाराष्ट्रात सगळीकडे निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. सर्व राजकीय पक्ष तसेच उमेदवार आपापल्या कामाला लागले आहे. प्रत्येक जण आपल्या विजयाची गॅरंटी देत आहे. महाराष्ट्रात हॉट सीट असलेली दिग्रस विधानसभा मतदारसंघात शिंदे सरकारमध्ये असलेले मंत्री मृद व जलसंधारण तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणभूमीत उभे आहे. दोन हजार चार पासून ते दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. त्या दरम्यान त्यांनी नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण यावर संजय राठोड भर देतात आणि हे त्यांच्या कार्यातूनही दिसून येते. नेर, दारव्हा, दिग्रस या शहरात त्यांनी दर आठवड्याला एक दिवस नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी ठेवला होता. त्यांनी मतदारसंघांमध्ये केलेल्या कार्यामुळेच त्यांना विकासपुरुष व आपला माणूस अशी उपमा जनतेतून मिळाली. गेल्या दोन दशकापासून ते नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी दिवस रात्र एक करत होते. मंत्रिपदावर असताना ते सर्वसामान्य सारखेच प्रत्येकांशी भेटीगाठी करायचे. स्वस्थ न बसता त्यांनी जनतेच्या समस्येला प्रथम प्राधान्य दिले. दिव्यांगांसाठी शिबिर, वेगवेगळे आरोग्य शिबिर, शस्त्रक्रिया, चष्मे वाटप तसेच नगरपरिषद विद्यार्थ्यांना डिजिटल क्लास रूम, आधुनिक ग्रंथालय, अभ्यासिका, M P S C, U P S C परीक्षा मार्गदर्शन आणि मोफत पुस्तके, नवीन प्रशासकीय वास्तू निर्मिती, पालन रस्ते विकास उपक्रम, घरकुल पट्टे वाटप, महिला सक्षमीकरण बचत गट क्लस्टर डेव्हलपमेंट योजना, पोहरादेवी संस्थान व श्री मुंगसाजी माऊली धामणगाव संस्थान याचा तीर्थक्षेत्र म्हणून विकास आणि विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन, अशा अनेक लोककल्याणकारी उन्नत विकसित दिशा देणाऱ्या कार्यामुळे या मतदारसंघात विकास गंगा उतरली. आपल्या हातून राहिलेले काम पूर्ण करण्यासाठी तसेच नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाला विकास नगरी बनविण्यासाठी ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणांगणात उभे आहे. तसेच त्यांच्या केलेल्या कामामुळे जनता त्यांना पुन्हा एकदा नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी देईल यात कोणतीही शंका नाही. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.